नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. इंडियन बँक भामराजा येथील भोंगळ कारभार. पंचायत समिती यवतमाळ अंतर्गत येत असलेल्या भामराजा येथील इंडियन बँकेचे मॅनेजर शेख साजिद यांचे दहा ते पंधरा दिवसाच्या आधी बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर नवीन मॅनेजर मॅडम आलेले आहे. त्या मॅडमने आधीच कोणतेही काम केलेले नाही. लोन केसेस मंजूर होऊन पेंडिंगमध्ये आहे. बरेच शेतकऱ्यांच्या समस्या आहे, ते समस्या नवीन मॅनेजरला समजत नसल्यामुळे पंधरा दिवसापासून बसून आहे. शेवटी खातेदारांच्या व लोन मंजूर झालेल्या धारकांच्या समस्या कंटाळून रजेवर गेले आहे. या बँकेचा कारभार स्थानिक मॅनेजर नसल्यामुळे खातेधारक व लोन लाभार्थी यांचे बेहाल होत आहे. त्यामुळे येथे कायमस्वरूपी मॅनेजर देण्यात यावा अशी खातेधारकांची व लाभार्थ्यांची मागणी होत आहे. यवतमाळ एक्सप्रेससाठी एस पी कर्णेवार. वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.